नमस्कार, मी पुष्पा पाटील, महाराष्ट्र आशा गटप्रवर्तक फेडरेशनची राज्य महासचिवा आणि आशा गटप्रवर्तक कृती समितीचे एक सन्माननीय सदस्य. आज या ठिकाणी मी आपल्या पुढे माझं मत व्यक्त करू इच्छिते की काल जे काही 13 तारखेला जो काही निर्णय राज्य शासनाने दिला की आशांच्या मोबदल्यात 5,000ची वाढ आणि गटप्रवर्तकांच्या मोबदल्यामध्ये काही निर्णय जाहीर केला नव्हता आणि त्यानंतर 15 तारखेला संध्याकाळी 6 वाजता एक GR निर्गमित करण्यात आला. त्यामध्ये आशांना 5,000ची वाढ आणि गटप्रवर्तकांना केवळ 1,000ची वाढ असा तो शासन निर्णय काढण्यात आला. मग या शासन निर्णयाच्या अनुषंगाने संपूर्ण महाराष्ट्रातील तुम्ही सर्व गटप्रवर्तक ताई अगदी शासनाच्या विरोधात तुमचा असंतोष आम्हाला पाहायला मिळाला आणि या असंतोषाच्या दरम्यान बऱ्याच गोष्टींनी निराश होऊन गटप्रवर्तक अगदी उलटसुलट त्यांच्यामध्ये विचार व्हायला सुरुवात झालेली आहे. ताईंनो, सगळ्यांना असं वाटतं की आता आचारसंहिता सुरू झाल्या कारणानं तुमचा प्रश्न सुटणार नाही किंवा जर हे सरकार बदललं तर नंतर 5 वर्ष तुमचा विचार केला जाणार नाही, असे बरेच गैरसमज तुमच्या मनामध्ये निर्माण होत आहेत. आणि दुसऱ्या बाजूला तुम्हाला असंही वाटतंय की कुठंतरी कृती समिती तुमचे प्रश्न मांडायला कमी पडली आहे आणि तुम्हाला असं वाटतं की त्याच्यामध्ये आमची गटप्रवर्तक एक भगिनी असती तर ती हे प्रश्न चांगल्या पद्धतीने मांडली असती, असा तुमचा एक गैरसमज आहे. पण असं काही नाही, कृती समितीने तुमचे प्रश्न वारंवार मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला माहिती आहे, आपण जे काही 18 ऑक्टोबर ते 9 नोव्हेंबरपर्यंत जो काही संप केला त्या संप काळामध्ये आशांना 7,000ची वाढ दिली होती आणि तुम्हाला 6,200ची दिली होती आणि केवळ तुमच्यामुळे आपण तो संप पुन्हा पुढे चालू ठेवला आणि त्यामध्ये शासनाला 6,200वरून 10,000चा प्रस्ताव तयार करायला आपण भाग पाडलं. आणि ह्याच पद्धतीने जर आपण पाठीमागे गेला तर 2019 साली सुद्धा हीच परिस्थिती निर्माण झाली होती. निवडणुकाच्या पार्श्वभूमीवरच आपण आंदोलन केलं होतं आणि त्यावेळेस सुद्धा आशांच्या 2,000 वाढीचा GR मंजूर झाला, पण तुमच्या बाबतीत काहीच निर्णय झाला नव्हता. तेव्हा पण मग आपण निवडणुकीच्या नंतर त्यानंतर तुमचा GR काढायला शासनाला भाग पाडला आणि मग आशांची वाढ ही साधारणपणे 1 जानेवारी 2022ला, 1 जानेवारी 2020ला लागू झाली, परंतु आपण ती तुमचा GR जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत आपण थांबून ती 1 जुलै 2020 पासून ती स्वीकारली. भगिनींनो, तुम्ही कृती समितीवर विश्वास ठेवा. आणि काल जे आपले लोक मंत्रिमंडळाच्या बैठकीची काल 3 वाजेपर्यंत मंत्रिमंडळाची बैठक होण्याची शक्यता आहे असे समजताच आपले सर्व कृती समितीचे लोक रात्रीतनं प्रवास करून सकाळी त्या ठिकाणी पोहोचले आणि वेगवेगळ्या मंत्र्यांच्या घरी, मुख्यमंत्री, आरोग्यमंत्री आणि अर्थमंत्री यांच्या घरी जाऊन त्यांनी तिथं निवेदन देऊन आले. शेवटी 11 वाजता मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या ठिकाणी जाऊन त्यांनी त्या ठिकाणी आपले कॉम्रेड माननीय नरहरी झिरवळ यांच्या मदतीने आपला निरोप आतमध्ये पोचवण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळेस आपल्या नांदेड जिल्ह्याच्या कॉम्रेड उज्ज्वला पडलवार यांना त्या ठिकाणी आतमध्ये जाऊन आपलं म्हणणं सादर करण्याची संधी मिळाली आणि त्यावेळेस त्या ठिकाणी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री तिघेही बसलेले होते आणि त्यातनं अजित पवारांनी असं सांगितलं की जे काही आहे गटप्रवर्तकांचं राहून गेलेलं आहे ते आम्ही नंतर ह्या आचारसंहितेच्या नंतर निश्चित त्यांना त्यांच्या त्या 1000 रुपयाच्या ह्याच्यामध्ये वाढ करून देऊ असं आपल्याला आश्वासित केलेलं आहे. फक्त या ठिकाणी तुम्हा सगळ्या गटप्रवर्तकांना एकच मला विनंती करायची आहे की तुम्ही संघटनेवर विश्वास ठेवा, कृती समितीवर विश्वास ठेवा. तुमच्यावर अन्याय झालेला आहे आणि हा अन्याय संघटनेच्या माध्यमातूनच आपण दूर करू शकतो आणि तुमची जी काही मोबदला वाढ थांबलेली आहे किंवा तुमच्यावर जो अन्याय झालेला आहे तो केवळ आणि केवळ कृती समितीच्या माध्यमातूनच आपण या ठिकाणी मिळवून देऊ शकतो. तुम्हाला वाटतं की काही जणी म्हणतात की आम्ही कोर्टात जाणार आहे, कोर्टामध्ये जाऊन स्टे आणू. भगिनींनो, हा राज्य शासनाने आपल्याला प्रोत्साहन किंवा मोबदला जो काही आहे तो पेमेंट म्हणून दिलेला नाही आहे. त्यांच्या इच्छेने त्यांनी आपल्या कामाची दखल घेऊन त्यांनी प्रोत्साहन राशी या स्वरूपात राज्य शासनाचा निधी आपल्याला देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांनी आशांना तेवढं दिलेलं आहे 5000 रुपये, तर निश्चित तुम्हालाही ते देतील, तरी तुम्ही आश्वासित राहा. कुठलाही गैरसमज करून कोर्टाची पायरी चढण्याचा प्रश्न असेल किंवा संघटनेला अविश्वासात न घेता कुठेही जाण्याचा विचार केलात तर नुकसान तुमचंच होईल. त्यामुळं शेवटी एवढंच म्हणन की कृती समिती तुमच्या सोबत आहे, तुमच्यावरती झालेल्या अन्यायाची आम्हाला जाणीव आहे आणि ह्या जाणीवेपोटी आम्ही तुम्हाला न्याय देईपर्यंत बिलकुल थांबणार नाही. एवढा तरी तुम्ही कृती समितीवर विश्वास ठेवा. एवढंच बोलते, थांबते. इन्कलाब जिंदाबाद.